10 लाख रुपये स्वीकारल्याच्या लाचखोरी प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेले आरोपी संतोष खांडेकर, आयुक्त महानगरपालिका जालना यांचा नियमित जामीन अर्ज आज रोजी माननीय विशेष न्यायालयाने नामंजूर केलेला आहे. यापूर्वी आरोपी खांडेकर यांच्या वतीने माननीय सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल करण्यात आला होता. तो माननीय सत्र न्यायालयाने, विशेष न्यायालयाने नामंजूर केलेला. त्यानंतर आरोपीने त्याच्या नाराजीने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे जामीन अर्ज दाखल केला. तो जामीन अर्ज सुद्धा आरोपीच्या वतीने विड्रॉल करण्यात आला आणि त्यानंतर माननीय सत्र न्यायालयात पुन्हा दुसरा जामीन अर्ज आरोपीने या ठिकाणी दाखल केला. मागील तारखेस सदरील जामीन अर्जावर सुनावणी दोन्ही पक्षाच्या वतीने झाली. त्यावेळेस सरकार पक्षाच्या वतीने दुसरा जामीन अर्ज असल्या कारणाने परिस्थितीमध्ये काय बदल झालेला आहे हे माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आरोपींनी, अर्जदारांनी आणून द्यावे ही विनंती केली. आरोपीच्या वतीने जो काही झालेला बदल आहे परिस्थितीमध्ये तो माननीय न्यायालयासमोर मांडला, परंतु सरकार पक्षाच्या वतीने हा झालेला बदल काही सबस्टँटिव्ह चेंज नाही हे आर्ग्युमेंट माननीय न्यायालयासमोर करण्यात आलं आणि सरकार पक्षाचं हे आर्ग्युमेंट ग्राह्य धरून माननीय न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज आज रोजी फेटाळून लावलेला आहे.